गणेश चतुर्थीच्या दिवशी हा प्राणप्रतिष्ठा मंत्र म्हणून दोन पद्धतीनुसार गणपतीच्या पार्थिव मूर्तीमध्ये तुम्ही प्राण आणू शकता. पहिल्या पद्धतीनुसार एकवीस दुर्वांची एक जुडी घ्यायची आहे, शुद्ध गाईचं तूप घ्यायचं आहे, उजव्या हातामध्ये दुर्वांची जुडी घ्यायची, त्याचं समोरचं टोक शुद्ध तुपामध्ये बुडवायचं, थोडंसं बुडवायचं. आपला डावा हात जो असतो तो आपल्या हृदयावर म्हणजे आपल्या छातीवर ठेवायचा आणि ती एकवीस दुर्वांची जुडी तूप लावलेली ती आपल्याला गणपतीच्या हृदयाला स्पर्श करायची आहे, गणपतीच्या छातीला स्पर्श करायची आहे आणि हा मंत्र म्हणायचा आहे. मंत्र आता मी तुम्हाला सांगते आणि हा मंत्र पूर्ण म्हणून झाल्यानंतर त्या दुर्वांच्या जुडीचा स्पर्श गणपती बाप्पांच्या डोक्याला, दोन्ही हातांना, दोन्ही गुडघ्यांना, दोन्ही पायांना करायचा आहे आणि नंतर गणपती बाप्पांच्या चरणाशी ही दुर्वांची जुडी ठेवायची आहे. आणि दुसऱ्या पद्धतीनुसार आपला उजवा हात किंवा आपल्या उजव्या हाताचा अंगठा गणपती बाप्पांच्या हृदयाला स्पर्श करायचा, आपला डावा हात आपल्या हृदयावर ठेवायचा आणि हा मंत्र म्हणून आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीमध्ये प्राण आणायचे आहेत. तर मंत्र अशा प्रकारे आहे. ओम मानो ज्योतिर्जुषतामाज्यस्य बृहस्पतिर्यज्ञमिमं तनोत्वरिष्ठं यज्ञगुं समीमं दधातु विश्वे देवास इह मदयन्ता मों प्रतिष्ठ. अस्ये प्राणाः प्रतिष्ठन्तु अस्ये प्राणाः क्षरन्तु च अस्ये देवत्वमर्चाये मामहेति च कश्चन. ओम श्री महागणाधिपतये नमः. सुप्रतिष्ठितो भव, प्रसन्नो भव, वरदा भव. अशा प्रकारे तुम्हाला हा मंत्र म्हणता येत असेल तर स्क्रीनवर तुम्हाला मंत्रसुद्धा बघायला मिळालेला आहे, तर त्या मंत्राचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता आणि हा मंत्र तुम्ही स्वतः म्हणू शकता प्राणप्रतिष्ठा करताना. पण काही कारणाने तुम्हाला हा मंत्र म्हणता येत नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ प्ले करू शकता. त्यावेळेला दुर्वांची जुडी गणपतीच्या हृदयाजवळ धरा, आपला डावा हात आपल्या हृदयावर ठेवा आणि हा मंत्र लावा, किंवा आपला उजवा हात किंवा उजव्या हाताचा अंगठा गणपतीच्या हृदयाजवळ ठेवा, आपला डावा हात आपल्या हृदयावर ठेवा आणि हा मंत्र लावा. बाकी गणपतीची विधिवत प्राणप्रतिष्ठा कशी करावी हा पूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. त्यामध्ये अगदी वस्त्रमाळ रंगवण्यापासून ते पूर्ण सगळी माहिती तुमच्यासोबत साहित्यासह शेअर केलेली आहे आणि ते सर्व साहित्य दाखवलेलं आहे जे तुम्ही जवळ घेऊन बसा, जेणेकरून गणपतीची प्राणप्रतिष्ठा करताना तुम्हाला मध्ये उठावं लागणार नाही. अगदी छोट्यातली छोटी गोष्ट तुम्हाला दाखवलेली आहे.
त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला देत आहे, नक्कीच तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर गणपती बसवण्याचा शुभ मुहूर्त, हरितालिकेची पूजा कशी करायची आणि अजून अशी बरीच माहिती असणारे व्हिडिओज मी आपल्या चॅनलवर शेअर केलेले आहेत, त्यामुळे नक्कीच तुम्ही Pranjali Joshi या चॅनलला एक वेळा भेट देऊ शकता. तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. नमस्कार.